जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
समाज प्रबोधनासाठी पत्रकारितेचा पाया घालणारे बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने सहा जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांच्या वतीने संगमनेरातील सर्व पत्रकार बांधवांचे सत्कार करण्यात आले. यावेळी सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. तसेच सर्व पत्रकार बांधवांना प्रजासत्ताक न्यूजतर्फे पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचं नियतकालिक सुरू केलं. तेव्हापासून खऱ्या अर्थाने आपण पत्रकार दिन सहा जानेवारीला साजरा करत असतो. मागील वर्षीसुद्धा आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात पत्रकार दिन साजरा केला होता. त्यावेळीसुद्धा मोठ्या प्रमाणात पत्रकारांनी पत्रकार उपस्थित राहिले होते. त्याचप्रमाणे कालही आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण इथं उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
मंचावरील सर्व मान्यवरांना नमस्कार करून आजच्या बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीच्या निमित्तानं, दर्पण दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. खरे तर बाळशास्त्री जांभेकर म्हणजे फक्त चौतीस वर्ष आयुष्य लाभलेला मनुष्य आपल्यातला, म्हणजे विसाव्या वर्षी मुंबईच्या एल्फिन्स्टनमध्ये प्राध्यापक म्हणून, गणिताचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले होते आणि एकोणीसशे बत्तीस साली म्हणजे वयाच्या विसाव्याच वर्षी त्यांनी दर्पण नावाचं मासिक सुरू केलं होतं. कालांतराने ते बंद पडलं. मध्यंतरी एक अठराशे बेचाळीसच्या दरम्यान त्यांनी एक मासिकही सुरू करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो जो काळ होता तो भयंकर संघर्षाचा काळ. अशा परिस्थितीत त्यांचा विचार शिक्षणाचा प्रसार, स्त्री शिक्षण म्हणजे जे आपण म्हणतो की नंतरच्या काळामध्ये इतिहास बराच काही आपण वाचला असेल, परंतु ज्या पद्धतीने ते आद्य मराठीचे आपण पत्रकार त्यांना मानतो, मराठी वृत्तपत्र सृष्टीचा पाया ज्यांनी रचला आपण असं त्यांना मानतो, त्यांचा मूळ उद्देश हे सर्व करण्यामागचा शिक्षणाचा प्रसार, स्त्री शिक्षणाचा त्यांना अधिकार मिळाला पाहिजे, स्त्रिया शिकल्या पाहिजे, हा हे त्यांचं धोरण होतं. आणि त्यावेळेला विधवांचं पुनर्विवाह होणं ही फार मोठी, म्हणजे हे सांगणं सुद्धा एक धाडसाचं काम होतं. त्या काळात त्यांनी आपल्या दर्पणच्या माध्यमातून लोकांत जागृती निर्माण करून विधवांचा पुनर्विवाह करण्याचा जो प्रयत्न आहे त्यावेळेला केला. या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर कुठंतरी त्यांना समाजासाठी काहीतरी करायचं होतं, म्हणून त्यांनी पत्रकारितेची निवड केली आणि दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू केलं.
यांनी आज आपल्याला बोलवलं. आपल्या सर्वांचा सन्मान आज बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीनिमित्ताने आज या ठिकाणी होतोय. आणि आपण पत्रकारिता करत असताना कोणत्या संघर्षातून पत्रकारिता करत असतो, प्रत्येकाचा संघर्ष वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळा असतो. राज्यकर्त्यांनी सुद्धा पत्रकार ज्या वेळेला काम करत असतो त्याला बातमी अतिशय महत्त्वाची असते आणि बातमीमध्ये एखाद्या बातमीला उत्तर देण्यासाठी जर आपल्या संदर्भातली बातमी असेल त्यावेळेला आम्ही आपल्याशी संपर्क करत असतो, त्यावेळेला आमच्या संपर्काला आपण दाद द्यावी अशी आमची या ठिकाणी आपल्याला नम्र सूचना आहे. कारण बहुतेक वेळेला आम्ही ज्या वेळेला फोन करतो आपल्याला त्यावेळेला आपला फोन रिसीव्ह होत नाही. आपले पी एनकडनं जरी झाला तरी चालेल, पण परंतु आपल्याला ती माहिती मिळणं गरजेचं असतं, कारण लोकांना काहीतरी द्यायचं असतं. आपल्या बातमीच्या बरोबरच आपली आपल्यावर जर टीका झालेली असेल तर त्यालाही आपल्याकडनं उत्तर जाणं अपेक्षित असतं. तर ह्या गोष्टी आपण देखील पाळल्या जाव्यात. आज आपण आम्हाला अत्यंत प्रेमाने या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी या ठिकाणी आपले आभार मानतो आणि या पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्व मित्रांना मी शुभेच्छा देतो.
आपल्या सर्वांचे वंदनीय असे स्थान आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त आज जो काही पत्रकार दिन या ठिकाणी साजरा केला जातो, त्यांनी जे वृत्तपत्र मराठी सृष्टीमध्ये प्रथमतः सुरू केलं ते दर्पण नावाच्या वृत्तपत्रामुळं आजचा हा दिन दर्पण दिन म्हणून सुद्धा ओळखला जातो. खरं तर पत्रकार दिन आपण आज या ठिकाणी साजरा करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय किसनभाऊ आशे सर, त्याचबरोबर ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, आपल्या सर्वांना सन्मानाने बोलवलं असे आपल्या संगमनेर विधानसभेचे आमदार अमोलभाऊ खताळ, त्याचबरोबर दैनिक नायकचे कार्यकारी संपादक शामभाऊ तिवारी आणि आपण सर्व उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार बांधव आणि भगिनींनो, खरं तर पत्रकारिता शास्त्री आचार्य शास्त्रींची पत्रकारिता आणि आजची पत्रकारिता जर बघितलं तर एवढं ध्रुवीकरण जबरदस्त झाले की हे स्पर्धा एवढी मोठी सुरू झालेली आहे की आज कुठलीही घटना घडली तर आपण पहिली कोण ब्रेकिंग पहिलं करतंय, कोण अगोदर बातमी देतंय, आणि त्या स्पर्धेच्या नादात बऱ्याच वेळा कधी कधी चुकीची पण माहिती जाते. आणि ज्या ज्यांच्या आपण बातम्या या ठिकाणी तयार करतो तर मलाही साधारणतः आता जवळपास या क्षेत्रामध्ये भाऊ पंचवीस वर्षे होत आली, परंतु ज्यावेळेस आम्ही कधी एखादी चांगली बातमी लिहितो किंवा त्या एखाद्या विषयाची चांगली मांडणी करतो, त्यावेळेस आम्हाला आपल्याच बाबतीत नाही, कोणत्याच राजकारणी, कोणत्याच पक्षाच्या माणसाचा फोन येत नाही किंवा तुम्ही छान बातमी लिहिली किंवा छान वस्तुस्थिती मांडली. मात्र एखादी निगेटिव्ह बातमी
लोकांपर्यंत पोहोचणं. त्या काळात दर्पणाची किंमत एक रुपये होती. म्हणजे वृत्तपत्राचं मूल्य किती होतं, बातम्याचं मूल्य किती होतं, हे साधारणपणे बाळशास्त्री जांभेकरांचा आपण अंदाज घेतला की आपल्या सहजपणे लक्षात येईल. अठराशे बत्तीस साली मराठीतलं वृत्तपत्र सुरू केलं गेलं तेव्हा शामभाऊ जसं म्हणाले की त्या काळचे संघर्ष जे होते, संघर्ष लढे वेगळे होते आणि वृत्तपत्र सुरू करण्याचा संदर्भ जो येतो तो मतपत्र म्हणून येतो. वृत्तपत्र आजच्यासारखी केवळ बातम्यापुरती मर्यादित नव्हती, समाजाचं मत घडवण्याची कामं वृत्तपत्राने करावी अशी त्यामागची अपेक्षा होती. आणि म्हणून जांभेकरांच्या संदर्भात आपण जेव्हा उल्लेख करतो तेव्हा जांभेकरांचे जर लेख त्या काळातली जी प्रसिद्ध झालेली आहे अठराशे बत्तीस सालच्या संदर्भानं एकोणीसशे अठराशे बत्तीस ते बेचाळीस पर्यंत हा जो कालखंड आहे, या कालखंडामध्ये लेख प्रसिद्ध झाले हे सर्व लेख समाजातील असलेल्या अधोगतीच्या कारणमीमांसाचे कारणमीमांसा करणार आहे. त्यांना आठ नऊ प्रकारच्या भाषा येत होत्या. एका ब्रिटिश अधिकाऱ्यांना असं म्हटलंय, इतका विद्वान माणूस मी माझ्या आयुष्यात पाहिला नाही. म्हणजे या प्रकारचे उद्गार जेव्हा येतात याचा सरळ अर्थ असतो की हा माणूस अत्यंत कमी कालखंडामध्ये आयुष्यातल्या चाळीस बेचाळीस वर्षामध्ये एखादा माणूस इतकी मोठी कारकीर्द करू शकतो हे त्यांच्याकडे पाहायला मिळतं. ग्रीक लॅटिन सारख्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या भाषा त्यांना येत होत्या, वनस्पतीशास्त्राचे अभ्यासक होते, तत्वज्ञानाचे अभ्यासक होते, मानसशास्त्राचे अभ्यासक होते, भाषेचे तर प्रचंड अभ्यासक होते, चार ग्रीक वगैरे सर्व भाषा त्यांना येत होत्या. इतका विद्वान असलेला हा माणूस मराठी पत्रसृष्टीचा जनक म्हणून जेव्हा स्वीकारतो तेव्हा नव्या पाऊलवाटा आता निर्माण होण्याची आवश्यकता आहे.
यांनी आपल्याला दर्पण दिनानिमित्ताने त्यांच्या कार्यालयात बोलवलेलं आहे आणि आपल्याला शुभेच्छा आणि संवाद याच्यासाठीची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आपले सहकारी आणि पत्रकारितेमध्ये सहभागी असणारे, आता खरं म्हणजे पत्रकारिता इतकं स्वरूप बदललेलं आहे, सर्व मित्र digital media, print media, electronic मीडियातले सर्व पत्रकार शामभाऊ आणि मदने साहेब, आपण सर्वजण चर्चा केलेली आहे आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचं कार्य प्रतिकूल अवस्थेत किती महान होतं, किती गरजेचं होतं किंवा किती समाजमुख होतं याची माहिती आपल्याला झालेली आहे. मला एक मी सातत्यानं असा विचार करता करता पत्रकारिताच नेमकी कधी सुरू झाली असेल किंवा कशी सुरू झालेली असेल असा प्रश्न आल्यानंतर मी त्याचं चिंतन करता करता मला असं लक्षात आलं की मानवी समूह जेव्हा एकत्रित राहत असताना एकावर अन्याय झाला, दुसऱ्यानं हिसकून घेतलं किंवा मारहाण झाली, त्यावेळेस त्यानं जो प्रतिकार केला, तिथं जो संघर्ष सुरू झाला, तो संघर्ष सुरू होत असताना मानवी जीवनाच्या वाटचालीमध्ये जेव्हा चळवळी सुरू झाल्या त्या चळवळींमध्ये सुद्धा संघर्ष झाले आणि हक्कासाठी, स्वातंत्र्यासाठी, अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची जी भावना निर्माण झाली ती भावना व्यक्त करण्याचा पहिला प्रयत्न म्हणजे पत्रकारिता.
होत असलेल्या कार्यक्रमासाठी, संवादासाठी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय किसन भाऊ असे, आदरणीय मदने साहेब, आदरणीय शामभाऊ तिवारी, आता समोर एवढे आहेत, जर कोणाचं नाव नाही घेतलं तर त्याचा फटका मला उद्या परवा बसू शकतो, त्याच्यामुळे मी समोरचे पत्रकार बंधू आणि भगिनींनो म्हणतो. आज पत्रकार दिनानिमित्त ज्या पद्धतीने दर्पणच्या माध्यमातून आचार्य बाळकृष्ण जांभेकर, बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरुवात केली, आता त्याबाबतही बरेच मतप्रवाह आहे.
बाळशास्त्री
काही जण म्हणतात आजचा जयंती आहे, जन्मदिवस आहे, काही जण म्हणतात दर्पण दिन आहे, परंतु तुम्हाला आम्हाला कुठंतरी त्या निमित्ताने एकत्र येण्याचं दिवस म्हणून याच्याकडे आपण बघून कुठंतरी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, ज्यांच्या बरोबर गेल्या कित्येक वर्षापासून जसं सामाजिक राजकीय जीवनात काम करतोय, तसं प्रत्येकाने कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मला माझ्या पडत्या काळामध्ये चांगली मदत केली, सहकार्य केलं. ज्यावेळेस मोठी कारखानदारी, जाहिरातींचा प्रचंड मारा, प्रचंड दबाव असताना सुद्धा कुठंतरी सिंगल डबल कॉलमची बातमी देऊन आम्हाला न्याय देण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालंय. आता लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून लहानांपासून मोठ्यांपर्यंत, ज्येष्ठांपर्यंत सगळे हेच बोलतात, परंतु आज ती परिस्थिती विदारक झाली. आज स्पर्धा एवढी झाली, बरं आमच्या राजकारणात जेवढा स्पर्धा नाही तेवढा तुमच्यामध्ये स्पर्धा झाली. पण ठीक आहे, स्पर्धा पाहिजे, स्पर्धेमध्ये गुणवत्ता कुठेतरी आपल्याला पुढं करता येते आणि जो या स्पर्धेच्या कालावधीमध्ये सुद्धा आपलं एक वेगळं पण ठेवतो तो निश्चित यामध्ये पुढे यशस्वी होतो. जी स्पर्धा होत नव्हती ती स्पर्धा झाल्यामुळं आज कुठेतरी तुम्हाला सुद्धा आम्ही तर देतच होतो, आम्ही मान सन्मान देत होतो, परंतु आता दुसऱ्यांना सुद्धा या स्पर्धेमुळं, या झाल्या बदल्यामुळं तुमची कुठेतरी दखल घ्यावी लागली आणि आज तुम्हाला सुद्धा कुठेतरी सन्मान, नाही तर तुमचेच लोक सांगायचे आलेली शाल ती घालायची कुणीतरी, पुढं पत्रकार दिन साजरा करण्याचा प्रकार कुठंतरी होत होता. गौतम भाईंनी काही सूचना केल्या, निश्चित सुधारणा करू, परंतु गौतम भाऊ आपल्याला कल्पना असल नसल, हा संगमनेर तालुका, तालुका म्हणतो मी, विधानसभा नाही म्हणत, हा एकशे एकाहत्तर गावांचा आहे. आज प्रत्येक गावातील कार्यकर्ता असल, कुणी व्यक्ती असल, त्यांच्या सुखदुःखामध्ये सकाळी निघाल्यानंतर रात्री बारा एक पर्यंत मला पोहोचायला वेळ लागतो. आज माझ्यामुळं काही जण दारावर जायला लागले, काही जणांना शेतकरी मेळावा घ्यायची वेळ आली, काही जणांना वेगवेगळ्या माध्यमातून पत्रकारांना चाय पे चर्चा म्हणा किंवा बाकीच्या माध्यमातून आज चर्चेला करावं लागलं. अचानक जाहिरातींचे सुद्धा मी बघत असतो सर, माझं खूप बारीक लक्ष असतं. जरी तुमचे वाटत असेल तुम्हाला का माझी नाळ तुटली किंवा तुमच्याबरोबरचा संपर्क कमी होतोय, नाही, तरी त्याच्यातल्या ज्या जाहिरातींची साईज वाढली,
नाही नाही नाळ नाळवे तुटली काही नाहीये, बरोबर.
जी समोरून येणाऱ्यांची साईज वाढली तिची कुठंतरी मी सुद्धा दखल घेत असतो. कारण माझ्याकडे कुठलाही कारखाना, दूध संघ काही नसताना मला जो छोटासा काहीतरी एक मानधन मिळतं आणि जे काही माझ्या नेत्यांकडून मला आशीर्वाद मिळतात त्याच्या माध्यमातून मी कुठंतरी आज या तुमच्या लोकांच्या बरोबर सहभागी होण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, आता काही ठिकाणी आमचा आता तुमचा सहकारी गोरक्षने जुन्या काळात साथ दिली म्हणून आज मी त्याला माझ्या ठेवलं, त्याच्यामुळे भरपूर कधी कधी आम्हालाही त्रास होतो. परंतु एक स्वभाव आहे, ज्याला जीव लावला त्याला जीव लावायचा, त्याच्या चुका दहा असल्या तरी त्या आपण पदरात घ्यायच्या, पण माणसं तोडायचे नाही, माणसं संग्रहित करायचा हा ठीक आहे, त्याचा त्रास होतो, त्याच्यात तो सुधारणा करून घेईल. परंतु ज्या पद्धतीने आता आज ए I technology आली, ए आय टेक्नॉलॉजीने तर तुम्ही बघितलं असेल निवडणुकांमध्ये कशा प्रकारे त्याचा गैरवापर होतो, काही चांगला होतो, काही गैरवापर बी होतो. परंतु आता ही स्पर्धा एवढी भयंकर झालेली का आता छोटे छोटे पोर्टल असेल, यूट्यूब चॅनल असेल, जसं वाकचौरे साहेबांनी सांगितलं का यापूर्वी पहिल्यांदा मला आठवतं मी सायबर कॅफेत बसायचो त्यावेळेस एखादा कार्यक्रम झाला का त्याचा फोटो येणार, तो पहिला फ्लॉपीत यायचा, नंतर सीडीत यायला लागला, नंतर पेनड्राईव्ह यायला लागला आणि नंतर डायरेक्ट मोबाईलवरूनच जायला लागला. म्हणजे ही काळानुसार त्याच्यात बदल होत गेले आणि ज्यांनी ज्यांनी बदल स्वीकारले ते पुढे चांगले यशस्वी झाले, चांगल्या पद्धतीने काम करता. आणि समाजातील खरंच तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन ठीक आहे, राजकीय लोकांचा काय असतो तो वेगळा असून द्या, परंतु सामान्य लोकांचा दृष्टिकोन वेगळा असतो. जर आज एखाद्या शाळेमध्ये एखाद्या मुलाला त्रास झाला, एखाद्या गावामध्ये पाणी दूषित आलं, तुमची बातमी आल्यानंतर जी प्रशासकीय पातळीवरती, राजकीय पातळीवरती जी पळापळ होती तर त्या माध्यमातून काही न्याय मिळतो. कारण हे काम करताना बघितलं असेल सगळीकडेच कसरत करून काम करावं लागतं. आता गायकवाड साहेबांचा मागे फोन आला होता, मला कळालं, पण मीटिंगमध्ये होतो, परंतु जी तुम्हाला जागेवर प्रतिक्रिया पाहिजे होती ती जागेवर प्रतिक्रिया देण्याचं सुद्धा आता थोडं आम्ही हे करतोय, ते दिली पाहिजे. परंतु माध्यमांची जबाबदारी का ज्यावेळेस आता मध्ये एक आपले सहकारी मित्र आहे त्यांनी डायरेक्ट एक बातमी करून टाकली, त्या बातमीला कोणाचं नाव नाही, उल्लेख नाही, काही नाही, आमदार घेतोय हप्ते, आली यशोधनवरून, अरे खात्री केली पाहिजे. जर ती बातमी एखाद्या पदाधिकारी कार्यकर्त्याच्या नावाने आली असेल तर त्यावेळेस निश्चित आम्हाला सुद्धा त्याच्यावरती उत्तर देता येतं.
टेबल न्यूज होती.
परंतु अशा वेग बातम्या बघा, मी ज्या क्षेत्रात आलोय, जिथं काम करतोय, मी माझ्या परमेश्वराला साक्षी ठेवून काम करतोय, माझ्या मायबाप जनतेला साक्षी ठेवून काम करतोय, तेव्हा मी किती खरा आहे, मी किती खोटा आहे याचं मला माहिती. आज निवडणुका येतात, निवडणुका जातात, हार जीत चालू असते, परंतु जनतेबरोबर असलेली आपली नाळ जी आहे ही आज आम्ही लावून धरलेली, ही आज आम्ही टिकून ठेवली. माझ्या कार्यालयात आलेल्या माणसाला कधीच त्याचा पक्ष विचारला जात नाही सर. आल्यानंतर पहिलं त्याचं काम केलं जातं.
वर्षभरात चांगले वाईट अनुभव घेतले, परंतु त्यात मला आता निवडणुकीनंतर काही माझ्याच कार्यकर्त्यांनी सूचना दिल्या की त्यात बदल झाला पाहिजे, पण त्यात बदल नाही होणार. लोकांचं मन बदल करू आपण. कामातून जे सुरू ठेवलं तेच आज बी सुरू ठेवायचं ठरलं. कित्येक लोक कामं करून घेऊन गेले असेल, विरोधी व्यासपीठावर दिसले असेल, त्यांना बी शुभेच्छा द्यायच्या, पुढे चालायचं. ही आज काळाची बदलती स्वरूप आहे, बदलतं गरज आहे. तुम्ही कोणाला जास्त काळासाठी गुलाम ठेवू शकत नाही, कोणाला अधिकार वेगळ्या पद्धतीने राबवू शकत नाही. परंतु एक कुठंतरी माझ्यासारख्याला बी कार्यकर्त्याला एक अपेक्षा असती, सत्य पुढं आलं पाहिजे. आणि सत्य पुढं येताना ज्या पद्धतीने मी म्हणलो का एखादी प्रेस नोट समोरून आली तर निश्चित छापली पाहिजे, पण त्या प्रेस नोटला नाव पाहिजे, टीका करणारा बी कुणीतरी पाहिजे. परंतु आज आपल्याच काही मित्रांनी त्यावेळेस मी त्यांना बी व्यक्त केली, खंत व्यक्त केली, तो अधिकार आहे शेवटी. उद्या असं बी हे नाही का बोललो नाही तर उद्या म्हणताना काळ सोकावला नाही पाहिजे. परंतु एक कधीच मदने सरांनी सांगितलं का चांगली बातमी आल्यावर, पण त्यांनी अनुभव नाही घेतला माझा. जे मला पर्सनलला टाकता तर ते इथं बसलेले बरेच जण आहे, मी नावं घेऊ इच्छित नाही, तर प्रत्येकाला मी ओके किंवा हात जोडीत असतो. मग चांगली बातमी असली तरी आम्ही जोडीत असतो, वाईट आल्यावर तर कधी माझ्याकडून फोन नाही आला. कुणी इथं सांगायचं का माझ्याकडून फोन आला किंवा माझ्या कार्यालयाचा फोन आला, ती बातमीची साईज कमी का आली? आता हे तुम्हाला माहिती आहे साईज कोणाला जास्त त्रासदायक होती. आमचं मत, आमचं म्हणणं एवढंच आहे, तेव्हा आता या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये पत्रकारिता सुद्धा टिकली पाहिजे. पत्रकारिता टिकताना उद्या तुम्हाला जाहिराती बी मिळाल्या पाहिजे. आज उद्या एवढं मोठं चालवणं मदने साहेब सारखे, तुम्ही संगमनेर सारख्या ठिकाणी, आसे साहेब संगमनेर सारख्या ठिकाणी आज एक वृत्तपत्र चालवताना ब्रँडिंगसह सगळं करताय. आज कितीतरी कुटुंबाला तुमच्या माध्यमातून रोजगार बी मिळतोय. परंतु यामध्ये राहताना तुम्हाला सुद्धा पुढं जाताना जाहिरात हा भाग फक्त टीकाकारांनी टीका म्हणून नाही बघितला पाहिजे. आज त्याची गरज आहे. ज्या पद्धतीने नाण्याला दोन बाजू असतात त्या पद्धतीनेच तुम्हाला जाहिरात बी मिळाली पाहिजे आणि बातम्या बी राहिल्या पाहिजे. या पद्धतीने पुढं कुठंतरी जावं लागेल. आज पत्रकारिता करताना भरपूर धोके बी, रिस्क बी आहे, दमबाजा, दादागिरी, धमक्या ह्या बी भरपूर येतात. संगमनेर सारख्या ठिकाणी हे काही नवीन नाही, हे जुनंच आहे. आता माझ्या कार्यकाळात माझा बराच प्रयत्न आहे कमी करण्याचा, आता कमी होतील, काही तुमचे लोक आनंदाने जसं स्वीकारतील त्या पद्धतीने पुढे जाता येईल. सोमनाथराव बरोबर का? त्यामुळं आज पत्रकार दिनानिमित्त जास्त काही न बोलता तुम्हाला एवढ्याच सर्वांना शुभेच्छा दिला आणि सांगेल का आमदार होण्यापूर्वीचा अमोल खताळ आणि आजचा अमोल खताळ याच्यात फरक काही नाही, हा तोच आहे. फक्त एवढंच आहे का त्याच्यापर्यंत पोहोचताना थोडा वेळ लागतोय, कारण आता परिस्थिती बदललेली. आज तो जनतेचा गराडा आहे आणि माझ्याकडे अजून तरी चहापेक्षा किटल्या गरम नाही.
माझा कडं माझे पी ए सुद्धा चांगल्या पद्धतीने हे करतात. आता प्रत्येकाची वेळ कशी असती, आता समजा माझा फोन नाही उचलला तर माझ्या पी एला डायव्हर्ट होतोय. हे संगमनेरात नाही, हे महाराष्ट्रात अशीच पद्धत असते, कारण समोरच्याचं काम झालं पाहिजे. आणि माझ्या ऑफिसला आल्यानंतर तर असा माणूस तुम्हाला भेटणार नाही का एवढा महाराष्ट्रात नाही कुठंच एवढा इझी उपलब्ध होणारा आमदार कुणीच नाही. कुणी येऊन द्या. काल दिवसभर बसेल होतो, प्रत्येकाला भेटलो, शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय मी सुद्धा इथून जात नाही. तेव्हा तुमच्या मनामध्ये काही समज गैरसमज ठेवू नका. हे जसं तुम्ही आज इथं आले, लय लांब माझं ऑफिस नाही, बाकीच्यांपेक्षा माझं खूप जवळ ऑफिस आहे. बस स्टँडपाशी तुम्ही आले, त्याच्या मागे कधी आले तरी तुम्हाला कधीच कुठलं काम तर तुमचं पडणार नाही. परंतु काही सूचना असतील तर मला टेक्स्टच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सांगत चला. निश्चित तुमच्या सूचनांचा, तुमच्या मार्गदर्शनामुळेच आम्हाला पुढे ही संधी मिळाली आणि भविष्यात सुद्धा तुमच्या सूचना मार्गदर्शन निश्चित आम्हाला राहतील. फक्त माझ्याकडे अपॉइंटमेंटची गरज. का नेहरू गार्डनपाशी जी काही थोडी जागा मोकळी आहे तर तिथं आता मध्ये दिव्यांग बांधवांना सुद्धा जागा देण्यात आली होती थोडी, तर तिथंच जर आपल्याला सुद्धा पत्रकार भवनासाठी जागा मिळाली तर आता तुम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून मी सुद्धा तसं शिवना पत्र देतो का नगर तिथं जी जागा आहे ती आमच्या पत्रकार बांधवांसाठी उपलब्ध करून दिल्यानंतर आपल्याला तिथं एक चांगलं कार्यक्रम घेण्यासाठी एक तुम्हाला सुद्धा बैठण्यासाठी एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध होईल. आपण सर्व इथं आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करून आभार मानतो आणि पत्रकार दिनाच्या तसेच नवीन वर्ष जे सुरू झालंय त्याच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.